कागलजवळ आज एक धक्कादायक प्रकार घडलाय. ऊस वाहतूक करणारा एक ट्रॅक्टर चालक पूर्णपणे मद्यधुंद अवस्थेत आणि त्यातूनही धक्कादायक म्हणजे चक्क स्टेअरिंगवर पाय ठेवून तब्बल 500 फूट ट्रॅक्टर चालवला. वेड्यावाकड्या पद्धतीने चालणारा हा ट्रॅक्टर पाहून जागरूक प्रवाशांनी धाव घेत ट्रॅक्टर थांबवला आणि अशा प्रकारे टळला एक मोठा अपघात. या घटनेनं स्थानिकांमध्ये संतापाची लाट असून चालकावर आणि मालकावरही कारवाईची मागणी होत आहे. कागल परिसरात आज मृत्यूचा ट्रॅक्टर वेगाने दौडत होता आणि त्याचे स्टेअरिंग हातात नव्हे तर चालकाच्या पायाखाली होते. ऊस वाहतूक करणारा हा ट्रॅक्टर कागल वन विभागाच्या चेकपोस्ट जवळून जात असताना त्याची हालचाल संशयास्पद वाटली. जागरूक प्रवाशांनी पाहिले असता चालक पूर्णपणे दारूच्या नशेत असल्याचे स्पष्ट दिसले. या मद्यधुंद अवस्थेत चालकाने 500 फूट अंतर पायाने स्टेअरिंग धरून ट्रॅक्टर चालवला. ट्रॅक्टरचा ताबा सुटताच तो चेक पोस्ट समोरील डिव्हायडरला घासत थांबला. क्षणाचाही विलंब न करता प्रवाशांनी धाव घेत ट्रॅक्टर थांबवला आणि एक मोठी जीवितहानी टळली. चालकाला खाली उतरवून तो वनविभागाच्या कार्यालयासमोर झोपवण्यात आला. घटनास्थळी नागरिकांनी संताप व्यक्त करत चालकावर तातडीने गुन्हा दाखल करण्याची आणि ट्रॅक्टर मालकालाही जबाबदार धरण्याची मागणी केली आहे. दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी एकमुखाने मागणी होत आहे. दरम्यान उशिरापर्यंत या प्रकरणाची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली नसल्यानं नागरिकांच्या नाराजीला आणखी ऊत आलाय.